राम, जय महाराष्ट्र. मी आज योगेश आत्माराम धनगर, वार्ड क्रमांक 6मधून माझी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि आता मी काय आणि काय होतो आणि काय आहे हे मी माझ्या जनतेच्या भरोशावर आणि माझ्या गोरगरीब मायमाऊलीच्या भरोशावर मी माझं अस्तित्व आणि माझी लढा हे सिद्ध करून दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. संजू भाऊ आमच्याकरता कालही देव होते, आजही देव आहे, पण काही चमचे होते जे ज्यांनी वरणगावचा पुरा सत्यानाश केला. हे रंगा बिर्लाची जोडी, वरणगावचे अतुल जांभरे आणि प्रशांत पाटील हे ठेकेदार लोक आहे. यांना वरणगाव कोणत्याही हालतमध्ये ताब्यात घ्यायचं आहे आणि या वरणगावचा सत्यानाश करायचा आहे. हे ऑलरेडी ठेकेदार होते आणि आताही याचा काय विकास आहे हो? वरणगावचा नगराध्यक्ष म्हणतो की मी गटारी करेल आणि रोड बनवेल. अरे, तुमचं विजन काय आहे? तुम्ही नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहे आणि तुम्ही गटारीनं रोडाचा विषय करता. अरे, हे तुम्हाला जनतेला समजलं पाहिजे की अशा लोक गटारी रोड, गटारी रोड म्हणजे तुम्ही ठेकेदार आहे म्हणून तुम्ही त्याच गोष्टी करणार आहे. अरे, तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्सचा विषय करा, एखादी कॉलेजचा विषय करा, काहीतरी. हे वरणगावचे युवा पोरं बेरोजगार आहे. अरे, तुम्ही तुमच्या जोडच्या नातेवाईकाशिवाय तुम्ही आतापर्यंत दीपनगरमध्ये कोणी धनगर, वंजारी, बुनकर, कैकाडी, कंबार, बुनकर जे पण असतील, वैदू, 12 बलुतेदार जातीमधला एकतरी मुलगा तुम्ही लावला का? तुम्ही फक्त तुमचे नातेवाईक सोडले तर वरणगावमधला एकही मुलगा तुम्ही लावला नाही. आणि नगरपालिकेत तुम्ही फक्त तुमची ठेका आणि तुमच्या घरं भऱ्या करताय, नगरपालिकेत हे करताय. वरणगावमध्ये जे गोरगरीब होतकूर कार्यकर्ते होते, ज्यांनी जीवाचं रान केलं, ज्यांनी जीवाचं रान केलं, तुम्ही त्यांना फक्त कशा बाहेर त्यांच्या तिकीटं दावले की त्यांच्या जो पैसा नाही आहे. मग अर्थ काय? तुम्ही लोकांना विकत घेणार आहे का वरणगावमध्ये? लोकांच्या सुखादुखात जो जाऊन येतो ना, तुम्ही तुमचा पैसा चालवा, आम्ही आमची गोरगरीब जनतेची आशीर्वाद चालू. तुम्हाला नाही चारी टांगड्या चीत केलं तर नावाचा गणेश धनगर. वरणगाव शहरामध्ये जे राजकारण चालू आहे, घाणेरडं राजकारण, ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच तिकीटं देण्यात चालू आहे. आणि हा वरणगावचा जो तालुका अध्यक्ष आहे प्रशांत पाटील, ह्या व्यक्ती फक्त आणि फक्त वरणगावचा नाश पाड्याकरता आला आहे. हा पैसे घेऊन तिकीटं वाटप करतोय, ज्या व्यक्तीचं काही कार्य नसताना. अहो, आमच्यासारख्या व्यक्तीला तुम्ही डावलून त्याला तिकीटं द्यायचं म्हणताय, त्याचं कार्य काय आहे ते पाहताहून तुमचा फक्त नातेवाईक आहे, जोडचा आहे, पैसा आहे म्हणून. मग आम्ही ना काय करायचं? तुमच्या फक्त झेंडे लावायचे का? अरे, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे की ज्या व्यक्तीने तुमच्याकरता रात्रंदिवस एक केला, तुम्ही आज त्या व्यक्तीला डावलताय. अरे, आमच्या देवाला, संजू भाऊला मालूम नव्हतं की ते काय चालू आहे, ते काय नाही आहे. आम्ही त्यांना सांगितलं, पण शेवटी ते त्यांच्या पुढे जाऊ शकता नाही.
पण हे दोन व्यक्ती जे आहे हे वरणगावचा सत्यानाश करण्याकरता आले आणि असे भरपूर यांचे किस्से आहे. यांचा विकास काय आहे? कोणाच्या गरिबाच्या दारी आतापर्यंत दिसले? कोणाच्या सुखात दिसले, कोणाच्या दुःखात दिसले, कोणाच्या मौतमध्ये? अरे, साधी चहाच्या टपरीवर तरी उभे राहिले का हे लोक की यांना लोक निवडून देणार आहे? अरे, हे एसीमध्ये घुमणारे, एसीमध्ये फिरणारे, पैशाच्या जोरावर लोकांना विकत घेणारे. हा, म्हणजे तुम्ही तुमच्या पैशांच्या जोरावर गरीब गोर गरीब जनतेला विकत घेणार आहे का? अरे, टाटा बिर्ला जो पण पैसा आहे तो पण मुख्यमंत्री झाला असता. तर तुमचा माज या निवडणुकीमध्ये जर नाही जिरला तर मी पण नावाचा गणेश धनगर नाही.
आज वरणगाव 2025च्या होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ही जे रणधुमाळी चाललेली आहे आणि आज जे काही आमच्या शिवसेनेच्या मार्फत नगरसेवक, नगराध्यक्ष जे काही लढत आहेत त्यांनाही फुल प्रतिसाद या प्रत्येक वार्डामधून, प्रत्येक नागरिकांकडून मिळत आहे व यावेळेस वरणगावचं परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही व वरणगाव नगर परिषदेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. तसेच आमचे 6 नंबर वार्ड असो, 7 नंबर वार्ड असो, प्रत्येक वार्डातून आमचे शिवसेनेचे नगरसेवक हे जास्तीत जास्त मतांना निवडून येतील व प्रचंड मताने विजय होणार. गुलाल शिवसेनेचाच राहील.
आज मी सर्वांना, वरणगाववासियांना नम्र विनंती करतो की आजपर्यंत शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता. आजपर्यंत वरणगाव शहरातच जास्तीत जास्त शिवसैनिक होते, पण काही काळ असा आपला वाईट गेला की यांनी आपलेच सगळे फोडले आणि हे केले. पण आज या सर्व जनसमुदाय शिवसेनेसोबत आहे आणि शिवसेनेचा भगवा आज 2025मध्ये हा भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.
एवढंच सांगते की विकासाचा ध्यास घेऊन आम्ही नगराध्यक्षपदाचं निवडते. विकासाचा ध्यास हे लक्ष आहे आणि ते विकास आम्ही नगर वरणगावचं करू.